इंजिनिअरिंगची प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. पहिला राऊंड झालेला आहे, दुसरा राऊंड झालेला आहे, आता तिसऱ्या राऊंड संदर्भात प्रक्रिया सुरू आहे. तर वेबसाईटवरती गेल्यानंतर आपल्याला माहिती पाहायला मिळेल. Online submission and confirmation of a option form of CAP round third through candidate log in by the candidate. म्हणजे विद्यार्थ्यांनी त्यांच्या लॉग इनला जायचं, ऑनलाईन जो ऑप्शन फॉर्म आहे की ज्यामध्ये कॉलेजचे नावं दिले जातात, तर ते कॉलेजचे नावं विद्यार्थ्यांनी आता आधीचा ऑप्शन फॉर्म जसाचा जसा काहींना ठेवायचा असेल तर ते तसा ठेवू शकता. काहींना वाटते काही कॉलेजमध्ये बदल करायचा आहे, खालीवर करायचे, कमी जास्त करायचे, ते करू शकता. त्याच्याकरिता मुदत दिलेली आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस ही मुदत आहे. या मुदतीतच विद्यार्थ्यांनी हा ऑनलाईन ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर त्याचं ALLOTMENT जे आहे, display of provisional allotment of CAP round third, तिसऱ्या फेरीची कधी प्रसिद्ध होणार आहे तर पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ही यादी प्रसिद्ध होईल. विद्यार्थ्यांच्या लॉग इनला त्यांना कॉलेज मिळालेलं आहे की मिळालेलं नाही, एक कॉलेजचं नाव जर मिळालं तर एक कॉलेजचं नाव आणि त्याची ब्रँच वगैरे पाहायला मिळेल. आणि काहींचं नो चेंज येतं, म्हणजे आधीचं जर असेल तर तेच पाहायला मिळतं. काहींना जर बेटरमेंट भेटलं तर नवीन कॉलेजचं नाव येतं, काहींना काहीच येत नाही जर मार्क कमी असतील तर. अशा पद्धतीने पाच सप्टेंबरला विद्यार्थ्यांना तिसऱ्या राऊंडचं ALLOTMENT हे त्यांच्या लॉग इनला पाहायला मिळेल.